अहिल्यानगर राष्ट्रवादी भवन इथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं आयोजित राष्ट्रवादी विजय संकल्प मेळावा जिल्हाध्यक्ष दादाभाऊ कळमकर यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात पार पडला. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या या महत्त्वपूर्ण बैठकीला कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती लाभली. बैठकीला शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर, विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष निलेश मालपाणी, महिला शहराध्यक्षा नलिनी गायकवाड, कार्याध्यक्ष नामदेव पवार, संजय झिंजे, अनिकेत कराळे, चंद्रकांत उजागरे, सचिन नवगिरे, प्रकाश पोटे, नीताताई बर्वे, ॲडव्होकेट शितुळे, फारुख रंगरेज, खुशी जाधव, रोहन शेलार, अक्षय भगत, दीपक सुडके, अभिषेक जगताप, नूर पठाण, समीर पठाण, फराज पठाण, प्रशांत दरेकर यांच्यासह विविध सेलचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्यात तरुण कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्साहपूर्ण वातावरण निर्माण केलं. या बैठकीत पक्षाच्या पुढील निवडणूक रणनीती संदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा झाली. यावेळी जिल्हाध्यक्ष दादाभाऊ कळमकर म्हणाले की विजय संकल्प मेळाव्यात कार्यकर्त्यांची झालेली उत्स्फूर्त उपस्थिती हे पाहून पक्षाची ताकद पुन्हा स्पष्ट झाली. आगामी महानगरपालिका निवडणुकीत स्थानिक प्रश्नांवर प्रामाणिकपणे काम करणाऱ्या उमेदवारांना संधी देणार आहोत. महाविकास आघाडीसोबत लढण्याचा विचार असून गरज पडल्यास स्वबळावरही आम्ही सक्षम आहोत. निष्ठावंत कार्यकर्त्यांना योग्य प्रतिनिधित्व मिळेल याची हमी दिली. तर शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर म्हणाले, महानगरपालिका निवडणूक ही स्थानिक प्रश्नांवर लढवली जाणारी निवडणूक आहे. नागरिकांचे प्रश्न प्रामाणिकपणे सोडवू शकणाऱ्या उमेदवारांना संधी दिली जाईल. सतरा प्रभागांमध्ये महाविकास आघाडी व अन्य मित्रपक्षांसोबत निवडणूक लढवण्याचा विचार आहे. वेळ आली तर पक्ष स्वबळावर लढण्यासही पूर्णतः तयार आहे. विधानसभेत पक्षासोबत निष्ठा ठेवून काम करणाऱ्यांना येणाऱ्या निवडणुकात योग्य संधी दिली जाईल. लवकरच पक्षाध्यक्ष शशिकांत शिंदे व आमदार रोहित पवार यांच्या उपस्थितीत सविस्तर रणनीती बैठकींचं आयोजन केलं जाईल. बैठकीदरम्यान अनेक इच्छुक उमेदवारांनी स्वतःची ताकद दाखवण्यासाठी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांसह उपस्थिती दर्शवली. राष्ट्रवादीच्या विजय संकल्प मेळाव्यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीचा ताप वाढलाय. पक्ष आता सक्रिय तयारीसह रणनीती अंतिम करण्याच्या प्रक्रियेत आहे.
आज राष्ट्रवादी भवन येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अहिल्यानगर शहराच्या वतीने एक महत्त्वपूर्ण महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात आणि त्या अनुषंगाने एक महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीला सर्व विविध आमच्या पक्षाचे पदाधिकारी, विविध सेलचे सर्व कार्यकर्ते, सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. आमचे तरुण सहकारी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होते. प्रभागासाठी इच्छुक असलेले उमेदवार, तसं तर इच्छुकांच्या मुलाखती आपण काही कालावधीमध्ये नंतर घेणारच आहोत, परंतु आजची बैठक ही खऱ्या अर्थाने सगळ्यांना व्यक्त करणारी होती. प्रत्येकाला ज्याला ज्याला निवडणुका लढायच्या आहेत, जे जे निवडणुका लढणार आहेत त्यांचे देखील नातेवाईक किंवा मित्रपरिवार मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
आमच्या या सतरा प्रभागांमध्ये शहराच्या निश्चित प्रकारे महाविकास आघाडीचा जो धर्म आहे तो पाळला जाणार आहे आणि याच्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष असेल, आम आदमी पक्ष असेल आणि घटक पक्ष जे पण आहेत, कम्युनिस्ट पक्ष असेल, मित्र पक्षासोबत मागच्या काळामध्ये आम्ही जे निवडणूक लढवलो त्यांना सगळ्यांसोबत घेऊनच आपण लढणार आहोत. परंतु जसं आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं की जे एक जातीयवादी पक्ष आहेत त्यांना सोडून या ठिकाणी आपण जर दुसऱ्या पक्षासोबत युती जरी करायची वेळ आली त्या ठिकाणी निश्चित प्रकारे तशी देखील युती केली जाईल. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पक्षाच्या वतीने देखील आता ज्या त्या पक्षाची अजूनपर्यंत भूमिका आलेली नाहीये, परंतु मागच्या कालावधीमध्ये ज्या काही निवडणुका आहेत त्या महाविकास आघाडीने लढलेल्या आहेत. अशी देखील परिस्थिती जर कदाचित सगळीकडून आली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने स्वबळावरच लढवली पाहिजे, तशी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमची तयारी ठेवतो. सतरा प्रभागांमध्ये देखील सगळे उमेदवार देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि स्थानिक प्रश्न जे या अहिल्यानगर शहराचे आहेत ते खऱ्या अर्थाने हे स्थानिक प्रश्न याच्यावर ही महानगरपालिकेची निवडणूक असते. आपल्याला जवळ असणारा व्यक्ती कोण आहे, आपल्याला आपल्या सामान्यातल्या सामान्य प्रश्न असू द्या त्याच्यासाठी धावून जाणारा कोण आहे, आपल्या संपर्कात कोण आहे, आपले प्रश्न महानगरपालिकेमध्ये घेऊन जाऊन त्या ठिकाणी सोडवण्याचं मानस कुणाचा आहे, जो ध्येयवादी आहे. आणि निश्चित प्रकारे आज अहिल्यानगर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्ये ही भावना त्या ठिकाणी बऱ्याच जणांची दिसून आली की ज्यांनी प्रामाणिकपणे जो त्याच्यामध्ये आर्थिक यांनी सुद्धा कमकुवत जरी असेल परंतु त्याच्यासाठी आमची जी एक प्रतिमा आहे आमच्या पक्षाची आमच्या मनामध्ये ती त्याहीपेक्षा मोठी आहे. कारण तो ज्या पद्धतीने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्यासोबत ही सगळेजण उभे राहिली, ज्यांचं निवडणूक लढवण्याचा एक प्रयत्न असणार आहे, जे उमेदवारी करणार आहेत त्यांना ताकद देण्याचं काम सुद्धा जे प्रामाणिकपणे मागच्या काळामध्ये ज्यांनी माझ्यासोबत सातत्याने संघर्ष या शहरामध्ये लोकांसाठी केलेला आहे त्यांना उमेदवारी देण्याचं पक्ष त्या ठिकाणी विचार करणार आहेत.